नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं शिवार MH29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत शेतकऱ्यांच्या बैलजोड्या पोहोचवत असतो. तर असंच एक आजची जी बैलजोडी आहे ती जोडी वरुड, तालुका पुसद या ठिकाणावरून आहे. अतिशय सुंदर लाल कंधार जातीची बैलजोडी आहे. दोन्ही बैल दिसायला सारखीच, उंचपुरी बैल आहे, मोठ्या मापाची बैल आहेत. तर या जोडीची किंमत दादानं सांगायला 1,60,000 रुपये सांगितलेली आहे. व्यवहारात आल्यानंतर जोडीची किंमत बरोबर होईलच, काय कमी जास्त व्हायच ते. बैलाची कामाची पूर्ण गॅरंटी दिलेली आहे. कुठल्याही कामाला बैल लावून दिली जातील. अतिशय शांत गरीब बैल आहेत आणि दिसायला एक नंबर, दोन्ही बैल दिसायला सारखीच आहेत. तर ही जोडी जर आपल्याला खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर आपण इथं स्क्रीनवर दिलेला आहे. त्या नंबरवर कॉल करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. तर ठीक आहे, धन्यवाद.